जय शिवराय, जय भीम. नाशिक जिल्ह्यातील तीर्थक्षेत्र त्र्यंबकेश्वर इथं 20 तारखेला पत्रकारांना जी मारहाण झाली, जी गावगुंडांनी मारहाण केली, त्या निमित्तानं आज आम्ही नाशिकचे जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. नंतर ते IGP साहेबांना, विशेष पोलीस महानिरीक्षक यांनाही निवेदन दिलं, SP साहेबांना, पोलीस अधीक्षक यांनाही निवेदन दिलं. याच्यामध्ये आम्ही स्पष्ट उल्लेख केला आहे की गावगुंड जे आहेत त्यांच्यासोबत संबंधित जो पार्किंगचा पैसा गोळा करणारा ठेकेदार आहे, तो ठेकेदारवर पण गुन्हा दाखल करण्यात यावा. ठेकेदारच्या सर्व कंपन्या बंद करण्यात याव्या. ठेकेदार नंतर या नगरपालिकेचा किंवा ह्या तिथं ट्रस्टचा जो कॉन्ट्रॅक्ट देणारे जो असतील ते संबंधित नगरसेवकांवर पण गुन्हे दाखल करण्यात यावे आणि त्या नगरसेवक सोबत त्या ठेकेदारावर पण गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांच्यावर मोकासारखी कारवाई करून त्यांना जेलमध्ये टाकावं, ही छावा जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून आमची आज मागणी आहे. कारण की आज जे लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो आपण, पत्रकारांना जे मारहाण झालेली आहे, म्हणजे जे पवित्र काम ते करायला जात होते कुंभमेळ्याच्यासाठी, त्या पत्रकारांना गावगुंडांनी जी मारहाण केली, त्या निमित्तानं त्याला लोकशाहीच्या मार्गाने ते काम करत होते, त्यांना हे गावगुंडांच्या माध्यमातून. आणि आज तिथं पूर्ण त्र्यंबकेश्वरमध्ये लाखो कोटी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. म्हणून ते ह्याच कारणामुळं की तिथं ना तीर्थक्षेत्र म्हटलं जातं, देवस्थान म्हटलं जातं, म्हणून तिथं गावगुंडांसोबत हे ठेकेदार, वेगवेगळ्या प्रकारचे ठेकेदार आहेत. आणि त्या जो शुक्ल नावाचा ठेकेदार आहे, जे AS inter multi services नावाची जी कंपनी आहे, त्याच्यासोबत संबंधित जे ठेकेदार ठेके देताना जे नगरसेवक होते, ते नगरसेवकांनी पण त्यांना पाठपुरावा केला आहे. कारण की परप्रांतीय माणसाला ठेका देताना यांचाही सिंहाचा वाटा असतो, म्हणून त्याच्याकरता संबंधित ठेकेदार सह संबंधित नगरसेवक, जे माजी माजी नगरसेवक असतील, यांच्यावर पण गुन्हा दाखल करण्यात यावा. ही छावा जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून नाशिक पोलीस विशेष निरीक्षक यांनाही निवेदन दिलंय, माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलंय आणि SP साहेब यांनाही निवेदन दिलंय. आणि जर यांच्यावर गुन्हे दाखल झाले नाहीत तर किंवा यांना सह आरोपी केले नाहीत तर आम्ही छावा जनक्रांती संघटनेच्या माध्यमातून त्र्यंबकेश्वरचं इथं तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. ही त्या संबंधित व्यक्तींनी किंवा प्रशासनाने दखल घ्यावी.